श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सव्वीस एप्रिलला म्हणजेच शनिवारी आलेली आहे स्वामींची पुण्यतिथी, जी त्यांच्या अवतार कार्याची सांगता दर्शवते. स्वामींनी अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठस्थानी त्यांनी मध्याकाळी अवतार कार्य पूर्ण केले आणि म्हणून आपण दरवर्षी स्वामींची पुण्यतिथी ही अगदी भक्तिभावाने आणि आनंदाने साजरी करत असतो. या दिवशी पृथ्वीवरती स्वामीतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून स्वामींची पुण्यतिथीनिमित्त आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. आपल्याला त्या उपायांचा, त्या सेवेचा स्वामी हे निश्चितच फळ देत असतात. स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त सर्वजण आपल्याला परीने जे काही सेवा होईल ती सेवा अगदी भक्तिभावाने करत असतात. मग त्यामध्ये गुरुचरित्र पारायण असेल, स्वामीचरित्र सारामृत पारायण असेल किंवा तारक मंत्राचं पठण असेल किंवा स्वामींचं नामस्मरण असेल, आपल्या परीने जी काही सेवा होईल थोडीफार सेवा ही आपण करत असतो. स्वामींची पुण्यतिथी हा दिवस धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून या दिवशी स्वामींच्या सेवेसोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी स्वामींच्या पुण्यतिथीला तुम्ही काहीच नाही केले तरी चालेल, पण एक नारळाचा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने आयुष्य बदलून जाईल, धनसंपत्ती येऊ लागेल, साक्षात स्वामी हे तुमच्यावरती प्रसन्न होतील, तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, आयुष्यातील सर्व दुःख संकट अडचणी हे नष्ट होतील. तर असा हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही शनिवारी म्हणजे स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे स्वामी केंद्र असेल, मठ असेल किंवा दत्तांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आणि अगदीच तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य नाही झालं तर तुमच्या घराजवळ एकही मंदिर नसेल, मठ नसेल तर मग हा उपाय घरच्या घरी कसा करायचा ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे.
तर आपल्याला हा उपाय का करायचा आहे? तर पहा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी या असतातच. अनेक जणांना आर्थिक अडचणी असतात. आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही. कष्ट मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. त्यामुळे आपल्याला कोणत्याही कामांमध्ये यश मिळत नाही. कोणतीही गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही किंवा आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात आणि आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न मेहनत देखील करत असतो, परंतु कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होत नाही. आणि म्हणून या दिवशी आपण हा उपाय केला तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. घरामध्ये चहूबाजूने धनसंपत्ती ही येऊ लागेल. घरात सुखशांती समृद्धी प्राप्त होईल. घरात असणारे दोष भांडणे हे देखील दूर होईल. तसेच तुमच्यावरती एखादं कर्ज आहे तर या उपायाने कर्जमुक्ती देखील होते. असं देखील म्हटलं जातं. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीसुद्धा चालेल. यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असेल तर ते आवर्जून परिधान करा. नसेल तर काळा रंग सोडून इतर कुठल्याही रंगांचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. यानंतर आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. स्वामींना पिवळ्या रंगांची फुलं अर्पण करायची आहेत किंवा लाल रंगांची फुलं अर्पण केली तरीसुद्धा चालेल. यानंतर स्वामींना त्यांच्या आवडीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि स्वामींची आरती करायची आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळ हे अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते, ज्याला श्रीफळ म्हणून देखील ओळखले जाते. आपण कोणत्याही शुभ कार्यामध्ये नारळाचा उपयोग जो आहे तर तो आवश्यक करत असतो, कारण नारळ समृद्धी, पवित्रता आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. नारळ हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचे प्रतिनिधित्व करते. त्यामुळे नारळ हा अतिशय शुभ मानला जातो आणि पूजेमध्ये तो वापरला जातो. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला जो नारळ लागणार आहे तर तो चांगला घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर जो लाल र पिवळ्या रंगांचा कलव्याचा धागा असतो, ज्याला मौनी धागा असे देखील म्हटले जाते किंवा रक्षास्त्र देखील म्हटलं जातं, तर तो धागा आपल्याला आणायचा आहे. यानंतर एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये आपल्याला हा नारळ ठेवायचा आहे, तो धागा ठेवायचा आहे. सोबतच आपल्या पिवळ्या रंगाची फुले घ्यायची आहेत, हळदी कुंकू तसेच एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तसेच एका वाटीमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. त्या तांदळामध्ये हळदी आणि कुंकू टाकून थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि लाल पिवळ्या अक्षदा ज्या असतात तर त्या तयार करायच्या आहेत. यानंतर एका तांब्या भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचं आहे. थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला उमराच्या झाडापाशी जायचं आहे. या उमराच्या झाडाला औदुंबर वृक्ष असं म्हटलं जातं. या झाडापाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. यानंतर हे जे जल असणार आहे तर ते तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करायचे आहे. जी पिवळ्या रंगाची फुलं आहेत तर ती देखील अर्पण करायची आहेत. जो मौनी धागा आहे तर तो आपल्याला त्या नारळावरती सात वेढे देऊन गुंडाळून घ्यायचा. यानंतर हा नारळ देखील आपल्याला त्या वृक्षाला मुळापाशी ठेवायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला स्वामींचं दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोटचे स्वामी हे दत्तांचे तिसरे पूर्ण अवतार मानले गेले आहेत आणि या वृक्षामध्ये साक्षात दत्त निवास करतात. या उमऱ्याच्या झाडाखाली सद्गुरू दत्तांचे स्थान असल्यामुळे या झाडाला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. असे मानले जाते की या उमराच्या झाडाची नियमित पूजा केल्याने, त्या झाडाखाली दिवा लावल्याने तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह हा बलवान होतो. यासोबतच पैशांसंबंधित सर्व अडचणी दूर होतात, कारण शुक्र हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो. यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. घरात चहूबाजूने धनसंपत्तीही देखील येऊ लागते. ज्योतिषशास्त्रानुसार या झाडाची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतात, तसेच कर्जमुक्ती देखील होत असते. आता आपल्याला हा नारळ अर्पण केल्यानंतर या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम त्र दत्तात्रेयार श्री स्वामी समर्थाय नमः. ओम त्र दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंकडे, स्वामींकडे तुमची जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी, जी काही अडचणी आहेत, जी काही दुःख आहेत तर ती नष्ट होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर हा नारळ त्या झाडाखालून तुम्हाला उचलायचा आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे स्वामींचे केंद्र असेल, मठ असेल तर तिथे जाऊन तुम्हाला मंदिरामध्ये स्वामींपुढे हा नारळ अर्पण करायचा आहे आणि पुन्हा एकदा तुमची इच्छा जी आहे ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला स्वामींच्या पुण्यतिथीला करायचा आहे. जर मंदिरामध्ये जाणं शक्य झालं नाही किंवा मंदिर घराजवळ नसेल तर मग हा नारळ तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यांच्या समोरच अर्पण करायचा आहे. आणि यानंतर जेव्हा केव्हा तुम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये जाल तेव्हा तो नारळ तुम्हाला स्वामींच्या केंद्रामध्ये घेऊन जायचा आहे आणि तिथे जाऊन अर्पण करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्ही शनिवारी म्हणजेच स्वामींच्या पुण्यतिथीला नक्की करून पहा. स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख हे निघून जातील आणि तुमच्या सर्व म इच्छा, मनोकामना या नक्कीच पूर्ण होतील. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.